लहानपणी एखाद्या लहान मूल तिच्या आईकडं कपडे घालून गेलं की आजी म्हणायची किंवा ती महिला म्हणायची, "ए, तिला शिवू नको, शिवू नको, कावळा शिवला आहे तिला." तर ती कावळा शिवला ही भानगडच मला लहानपणी काही कळत नव्हती. नाहीतर त्या पोराचं सगळं ते कपडे काढायचे, त्याला भोंगळं करायचं आणि मग तो त्या आईला शिवू, नाहीतर बापाला शिवू, मग ते चालतंय. बरं, मग जसं जसं मला ते कळायला लागलं की कावळा शिवणं आणि मासिक पाळी, ज्या महिलेला मासिक पाळी येते किंवा मुलीला, त्यावेळेस तिला एक पोतं टाकून द्यायचं, तिला खाणंपिणं जागा करायचं आणि एखाद्या खोलीत तिला आपलं झोपायला जागा आणि तिथंच राहा 4 दिवस. मग ह्याच्यावर मी जरा थोडासा विचार केला, हे का प्रकार असा घडतो? मग लक्षात आलं की त्यावेळेस स्वच्छता एवढी लोकं पाळत नव्हती आणि अस्वच्छतेमुळं घरामध्ये काही म्हणून तिला कामधंदा आणि जास्त पाळीच्या टायमाला रक्त जात असल्यामुळे तिला अशक्तपणा येतो, तिला विश्रांतीची गरज आहे, हे त्याच्या पाठीमागचं काही आम्हाला उत्तरं सापडली. मग अशा पद्धतीने ठरल्यानंतर मग माझ्या पत्नीला सांगितलं की आता ही कावळा शिवला आणि मासिक पाळी आता आपण आपल्यापासूनच बंद करू. आणि मग त्यावेळेस तिला सगळं सांगितलं, तिने ऐकलं आणि नंतर आम्ही आमच्यापासून तरी ती कावळा शिवला ही प्रथा बंद केली. धन्यवाद.